2014ला या परिसरातल्या लोकांनी मला सेवा करायची संधी दिली. ठिकाणी सीतामाई तलावाचं जसं मला असं वाटतं की कोणाच्या डोक्यात नव्हतं की कालव्यातून ह्याच्यात पाणी सोडायचं, आणि काही विध्वंसक लोकांनी विष पेरण्याचा प्रयत्न केला. आज MIDC आली असती तर या परिसरातील तरुणांना रोजगार मोठ्या प्रमाणात निर्माण झाला असता. पण कोणीतरी विपरीत येतंय माणूस आणि त्याचा विध्वंसक करतंय. परत एकदा मी ठरवलं की MIDC मीच करणार आहे. त्यावेळेस काय झोपी काढल्या होत्या का? आत्ता जाग यायला लागली का बिनकामाच्या मामाला? मामा म्हणजे समोर दिसेल ते करायचा प्लॅन. अत्यंत नम्रपणे सांगतो, 2014ला या परिसरातल्या लोकांनी मला सेवा करायची संधी दिलेली आहे आणि त्या दिवसापासून जे विकासावर झपाटलेलं आहे. आणि मी वारंवार सांगतो की आगळ्या वेगळ्या तालुक्यात वेगळी कामं करायची आहेत मला. आणि पहिलं काम होतं माझं रस्त्याचं. आणि रस्ते असल्याशिवाय, दळणवळणाची साधनं असल्याशिवाय गावातला माणूस शहरात जात नाही, शहरातला माणूस गावाकडे येत नाही, किंबहुना गावातला माणूस शेतात सुद्धा जायला रस्ता नसेल की जाऊ शकत नाही. आणि पहिलं पंचवार्षिकमध्ये काय केलं असेल तर रस्त्याची कामं, रस्त्याचं जाळं हे मोठ्या प्रमाणात झालं. त्याची प्रचिती आपल्याला येत असेल बहुतेक, की आपल्याला आठवत असेल 2014च्या अगोदर आमचा शेतीपूरक व्यवसाय जो दूध व्यवसाय होता, 10 ते 15 हजार लिटर दूध ह्या तालुक्यामध्ये होतं. ह्या रस्त्याचं जाळं झाल्यामुळं, दळणवळणाची साधनं चांगली झाल्यामुळं वाहनं मोठ्या प्रमाणात येऊ लागली, लोकांनी दूध उत्पादन केलेलं विक्रीला सोय झाली. त्याच्यामुळं आजचा मला सार्थ अभिमान आहे, जवळपास 1 लाख लिटरच्या आसपास दूध उत्पादन झालेलं आहे आणि याच्यानं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार निर्मिती होते. रस्त्याचं जाळं झाल्यावर मला असं वाटलं की आता म्हणजे जमिनी ज्या आहेत त्या ओलिताखाली आल्या पाहिजे आणि म्हणून जमिनी ओलिताखाली आल्याला पाहिजे प्रस्ताव आपण मग तो ज्या दक्षिण तालुक्याला सीना भीमा जोड कालव्याचं स्वप्न कुणी बघितलेलं नव्हतं, माहिती नव्हतं, कुणाच्या आश्वासनात नव्हतं, पण कुठंतरी पाहतो आणि कुठंतरी आपल्या मतदारसंघात हे कुठं बसतं ह्याचा मी प्रयत्न करतो. आणि त्यातलाच एक जोड कालवा ज्यावेळेस मी माढा तालुक्यात गेलो त्यावेळेस लक्षात आलं की जोड कालव्यानं एक दोन नद्या जोडल्यानंतर आपल्याला ही, आणि मग पाटबंधारे खात्याशी पहिली बैठक घेतली की बाबा अशा अशा आमच्याकडे दोन नद्या आहेत, भीमा नदी आहे, सीना नदी आहे, आम्हाला बी एक जोड कालवा करता येते, कारण भीमा नदीमध्ये सोलापूरच्या पाण्यासाठी असेल किंवा भीमा नदीला सुद्धा पाणी जास्त आहे आणि सीना नदीला कमी आहे. आणि मग स्वाभाविक 3-4 बैठका झाल्यानंतर त्याचीसुद्धा मान्यता झालेली आहे. वडापूर बॅरेजचं तर मला माहिती की अनेकांनी 5-5, 6-6 निवडणुका वडापूरच्या बाबतीमध्ये घेतलेल्या आहेत, पण पेपर वर्क म्हणलं तर शून्य होतं. मला आता सार्थ अभिमान आहे, त्याच्या शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आता काही दिवसामध्ये त्याची निविदासुद्धा निघेल. आता त्याचा आर्थिक तरतूद थोडी झाली तर मला असं वाटतं की ते सुद्धा करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी सीतामाई तलावाचं जसं मला असं वाटतं की कोणाच्या डोक्यात नव्हतं की कालव्यातून ह्याच्यात पाणी सोडायचं. तलाव होता का तर 100% होता, पण कुणाची मागणी अशी नव्हती की तलावातून पाणी घ्या. सुरुवातीला आपल्याला आठवत असेल, आपण जमिनीवरनं पाणी आणायचा प्रयत्न केला आणि काही विध्वंसक लोकांनी विष पेरण्याचा प्रयत्न केला, जमिनीवरनं पाणी आणू दिलं नाही, अडवाडवी केली. आज त्या लोकांना पश्चाताप होत आहे. जमिनीवरनं जर पाणी गेलं असतं तर आमच्या शेतीला पाझरातून काय होईना पण आमच्या विहिरीला, आमच्या जमिनीला पाणी मिळालं असतं. पण वाट लागली कुणाची? शेतकऱ्याची. कुणीतरी एक विष पेरतंय, संभ्रम निर्माण करतो आणि अडवण्यात, आणि मग त्यावेळेस ती पाईपलाईननं खालनं पाणी घेतलं आणि तेही आता सीतामाई तलावाला आलेलं आहे. याचबरोबर आपल्याला आता कुडल संगमचं 175 कोटीचा प्रस्ताव कुणाच्याही डोक्यात नव्हता, किंबहुना तिथं जायला रस्ता सुद्धा नीट नव्हता. म्हणजे टाकळीपासून जायचं म्हटलं तर किमान 1.5 तास लागत. आज त्या रस्त्याचं काम केलं, पण त्यात पण एखादा व्यक्ती येतो विध्वंस करायला. 100 मीटरसाठी आज अडवणूक चालू आहे आणि ती 100 मीटरसाठी आज भक्तगणाला जायला यायला अडचण होती, गावकऱ्याला या ठिकाणी जरा ती प्रवृत्ती जास्त आहे. त्याचबरोबर इथंसुद्धा आपल्याला कळतं, ह्याच MIDC आली असती तर या परिसरातील तरुणांना रोजगार मोठ्या प्रमाणात निर्माण झाला असता. पण कोणीतरी विपरीत येतंय माणूस आणि त्याचा विध्वंसक करतंय आणि लोकांच्या मनात चलबिचल करून माणसाला अडवणुकीचं धोरण वाढतं. आता अडवलेलं आहे, आजही त्या जमिनीच्या तेवढ्या किमती नाहीत, तरी पण माझं मत होतं की आपण अजून सरकारबरोबर बसू आणि जर जादा किमती मिळत असेल तर अजून 100% घेऊ. शेतकऱ्याला पैसे जास्त मिळणार नाही हेच माझ्या दृष्टीने चांगलं होतं, परंतु तेही करू दिलं नाही. MIDC शेवटी रद्द केली. परत एकदा मी ठरवलेलं आहे की MIDC मीच करणार आहे. अनेकांच्या मी प्रतिक्रिया ऐकल्या, म्हणजे दैनिकाच्या माध्यमातून सुद्धा कोणी कोणी अभिप्राय व्यक्त केले. त्यांना मी विचारू इच्छितो, आपण पण पूर्वी सरकार कामात होतात त्यावेळेस काय झोपी काढल्या होत्या का? आत्ता जाग यायला लागली का बिनकामाच्या मामाला? मामा म्हणजे काय लक्षात आलं? गावाकडं लग्न होत असतात, गावात लग्नात मुलीचा बाप मुलीला सांभाळत असतो, लग्न लावतो, हा मामा बिनकामाचा मामा अडवणूक करतो आणि मुलीच्या लग्नाच्या वेळेस मागं उभा राहतो आणि गावभर सांगतो मी लग्न करून दिले मुलीचं म्हणून. मला असं वाटतं तसा प्रकार आता बहुतेक दिसतंय. MIDC ह्यांच्या कुणाच्याही मनात नाही, कारण ह्यांचा दुष्ट हेतू आहे इथं रोजगार निर्मिती होऊ नये, किंबहुना रस्त्याची सुद्धा कामं होऊ नयेत, कारण रस्ते झाले लोक शहाणं होतील, शहाणं झाले की आपल्याला सोलापूरसारखं करा म्हणतील. मला तर उलट माझं मत असतं सगळ्यांनी तुम्हाला जे जे वाटतंय ते ते सांगावं, मी करायला तयार असतो. आज आपल्याला वाटतं की सीतामाई तलावाचं सुशोभीकरण, मी वारंवार सांगतो, एवढे दिवस मी आता लोकांना सांगतो ते चिंचणीला जावा, आता मी बदललाय रो. मी आता सांगतोय की आता मतदारसंघातली पहिलं दक्षिण तालुक्यातलं होडगी गाव बघून या. आता होडगी गावात जे आपण तलावाच्या बाजूला जे पर्यटन क्षेत्र उभा केलं त्याचा लवकरच शुभारंभ करतोय. मी सगळ्या तालुक्यातल्या लोकांना सांगणार आहे तिथं या. दुसरा टप्पा सांगतोय की आता नांदणीचा करा लागलेला आहे. नांदणीसुद्धा ज्याला ज्याला जाऊ वाटतंय, ज्याला वाटतंय माझ्या गावात व्हायचंय, त्यांनी नांदणीसुद्धा बघून या. कुडल हत्तरसंगसारख्या ठिकाणी 175 कोटीचा प्रस्ताव आपण राज्य सरकारकडे तीर्थक्षेत्रासाठी दिलेला आहे. किंबहुना शहरामध्ये सुद्धा माशाळ वस्तीच्या सिद्धेश्वर वनविहारामध्ये सुद्धा 9.5 कोटी रुपये घेऊन तिथंसुद्धा करमणुकीसाठी आपण साधनं निर्माण करायचा प्रयत्न करतोय. मला असं वाटतं की सीतामाई तलावाच्या बाबतीमध्ये सुद्धा भविष्यकाळात ह्याच गोष्टी करणार. आत्ता मी भंडारकवट्याला जाऊन आलो. भंडारकवट्याला काही ठिकाणी पैसे निधी देता येत नव्हता, तर काही कंपन्याला विनंती केली आणि तिथंसुद्धा तिथल्या मंदिराचं, तिथल्या परिसराचं सुशोभीकरण करण्याचा प्रयत्न केला. माझा तो छंद आहे पर्यटन करणं, तीर्थक्षेत्र वाढवणं, कारण त्याशिवाय रोजगार वाढत नाही. म्हणून वेगवेगळ्या माध्यमातून आपला रोजगार वाढवायचा आहे आणि या ठिकाणी जास्तीत जास्त लोकांनी कसं यावं त्याच्यासाठी भविष्यामध्ये प्रयत्न करणार आहे. मला असं वाटतं की आता हळूहळू हळू चालू झालेलं आहे. अनेक बिनकामाचे मामा येतील, दिशाभूल करतील आणि झटका मारतील, काहीतरी लोकांना आश्वासनं देतील. आश्वासनाला बळी पडू नका. मागची आश्वासनं माहिती आहेत आपल्याला. लाईट बिल मोफत देतो म्हटले होते, इलेक्शन झाल्यावर म्हणले की टायपिंग मिस्टेक आहे म्हटले होते. आठवा जरा सगळं जरा. पण माननीय देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे असतील, शब्द दिल्याला पाळतात. उलट आता वीज बिल माफच करून टाकले. किंबहुना मुख्यमंत्री लाडकी बहीणसुद्धा मला आठवतं की काँग्रेसजनाचा विरोधी पक्षाचा खूप विरोध होता, खूप विरोध होता. वेगवेगळ्या माध्यमातून हे दिशाभूल करणार सरकार आहे, निवडणुका डोळ्यासमोर ठेवून करायला लागलेलं आहे, हे फॉर्म चुकीचं करणार आहे, 2 महिने देणार आहे, वेगवेगळे फंडे वापरायचा प्रयत्न केला. पण मला असं वाटतं की ह्या अशा फंड्यांना निरेटिव्ह हे करून लोकांची दिशाभूल करून मला असं वाटतं फसवण्याचा प्रयत्न करतात. माझे सर्व माता भगिनींना सुद्धा विनंती आहे की काल माननीय मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सर्व महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री लाडक्या बहिणीसाठी योजना सुरू केली. ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्या खात्यावरती पैसे झाले. सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास 6,14,000 लाभार्थीचे अर्ज आलेले होते, त्यापैकी 5,92,000 अर्ज हे पात्र झालेले आहेत. 5,92,000 खात्यावरती महिलांच्या पैसेसुद्धा 3,000 रुपये आलेले आहेत. आपल्या दक्षिण तालुक्यामध्ये जवळपास 64,500 आपल्यातले अर्ज प्राप्त झालेत, त्यातले 62,400 फॉर्म पात्र झाले, त्यांच्याही खात्यावरती पैसे आलेत. या निमित्तानं माझ्या सर्व महिलांना विनंती आहे की ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरला नसेल त्यांनी भरून घ्या. किंबहुना सप्टेंबर अखेरपर्यंत जरी भरला तरी मागच्या 3 महिन्याचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. आणि कोणाच्याही ज्या तुम्हाला सख्या भावानं, मग एकनाथ भाऊ असतील, आमचे देवाभाऊ असतील किंवा अजितदादा असतील, ह्या सख्या भावाने तुम्हाला दिलेली ओवाळणी आहे. सावत्र भाऊ मात्र तुमच्या या ओवाळून ती डोळा ठेवणार एकतरी तुम्ही मिळू नये, कारण त्यांची पोटदुखी खूप व्हायला लागलेली आहे. सावत्र भावाला पोट दुखा लागलेलं आहे, आता आमचं कसं व्हायचं म्हणून. आणि म्हणून ह्या सावत्र भावापासून सावध राहावं आणि सीतामाई तलावाचं सुशोभीकरण आश्वासन न देता करण्याचं काम जबाबदारी मी काही घेतोय आणि पुढच्या काळामध्ये मीच करणार आहे.